कुत्र्याची शिकार करायला आला, पण बिबट्याला कुत्र्यानेच फोडला घाम. कुत्र्याची शिकार करताना अनेक बिबटे आपण पाहिले असतील. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. कुत्र्याचा फडशा पाडणारे बिबटे तुम्ही अनेक पाहिले असतील, परंतु बिबट्याच्या तावडीतून एक नव्हे तर 3 ते 4 कुत्र्यांनी स्वतःला आश्चर्यकरित्या वाचवलं आहे. ही थरारक आणि चकित करणारी घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. अनेकदा बिबट्यासारखे हिंस्र प्राणी आपल्या जवळच्या परिसरात फिरत असल्याची बातमी कळाली तरी लोकांच्या थरकाप उडतो. या हिंस्र प्राण्यांना पाहिल्यावर लोकच काय तर प्राणी देखील स्वतःचा जीव मुठीत घेऊन पळत सुटतात. पण नुकत्याच समोर आलेल्या व्हिडिओमध्ये बिबट्यालाच घाम फुटलाय. जिथं बिबट्याच्या शिकारीचे बरेच व्हिडिओ आपण पाहतो. मानवी वस्तीत घुसून बिबट्याने कुत्र्याची शिकार केल्याचे प्रकरणं आपल्याला अनेकदा दिसतात. उत्तराखंडमधील नैनिताल येथेही शिकारीच्या प्रयत्नात बिबट्याने कुत्र्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नात बिबट्या घरात शिरला. व्हायरल झालेल्या CCTV व्हिडिओमध्ये एका घरात बिबट्या शिरल्याचे दिसते. मात्र 2 वेळा प्रयत्न करूनही त्याला कुत्र्यांची शिकार करता आली नाही. 3-4 कुत्रे एकत्र आल्यावर मात्र बिबट्या पळून गेला.